शेतकरी बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. हिंदुस्तान बायोजेनिक्सच्या भारतीय कृषी संसाधन व्यवस्थापन चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये निरनिराळ्या कृषी योजनांची तपशीलवार माहिती देणारे व्हिडिओ शृंखलांचे प्रसारण केले होते. शेतकरी बांधवांनी दिलेल्या भरघोस प्रसिदा प्रतिसादामुळे यावर्षीही शेतकरी बांधवांना उपयुक्त ठरणाऱ्या व शासकीय अनुदान असणाऱ्या विविध विकास उपयोगी कृषी योजनांची सविस्तर माहिती देणारे व्हिडिओज प्रसिद्ध करीत आहोत. या सिरीजमध्ये आपण सर्वप्रथम फलोत्पादन योजना अंतर्गत येणारे विविध योजनांची सविस्तर माहितीचे व्हिडिओ बघणार आहोत. फलोत्पादन योजना अंतर्गत येणारे विविध योजना. नंबर एक, एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान एम आय डी एच. दो नंबर दोन, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड. नंबर तीन, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड कार्यक्रम. नंबर चार, महाराष्ट्रातील काजूंच्या सर्वकष विकासासाठी काजू फळपीक विकास योजना. नंबर पाच, डाळिंब पिकासाठी अँटी हेलनेट कव्हर गारा विरोधक जाळी तंत्रज्ञान. नंबर सहा, राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत संरक्षित शेती संघटना अंतर्गत द्राक्ष द्राक्ष पिकांसाठी प्लास्टिक कव्हर तंत्रज्ञान. या या सर्व योजनांची सविस्तर माहितीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये पण दिलेली आहे व कृषी योजनांच्या अधिक माहितीसाठी H T T P S slash krishi dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर अर्ज करावे. आपल्या जवळील तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.